दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर इगतपुरी तालुक्यातील वैतरणा धरण हे विद्युत रोषणाईने सजले असून धरणाचे पाचही दरवाजे उघडले असून त्यातून निघणाऱ्या विसर्गावर विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. पाचही दरवाजे तिरंगा रोषणाईने सजले आहे. ड्रोनच्या माध्यमातून पहा वैतरणा धरणाचे मनमोहक दृश्य दक्ष न्यूजच्या माध्यमातून. भागीरथ अतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.